Guru foundation आणि छत्रपती शिवाजी महाराज सेना यांच्या माध्यमातून व अश्विन अघमकर यांच्या नेतृत्वाखाली 15 ऑगस्ट रोजी बेलापूर येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त कार रॅलीचे आयोजन करण्यात आले व यावेळी अश्विन अघमकर यांनी गरजू लोकांना धान्याचे वाटप देखील केले. यावेळी रॅलीमध्ये अनेक कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात व आनंद उत्सवात साजरा केला.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. इनकलाब जिंदाबाद. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही नवी मुंबई बेलापूर येथे भव्य कार रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच गुरु फाउंडेशनतर्फे जे गोरगरीब आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी अन्नधान्याचं वाटप करण्याचा आयोजन गुरु फाउंडेशनतर्फे करण्यात आलेलं आहे.
आमची जी संघटना आहे गुरु फाउंडेशन संघटना, ते गुरु फाउंडेशन संघटनेच्या वतीनं आपण ही तिरंगा रॅली काढली आहे. कारण या तिरंगा रॅलीचा उद्देश आहे की आपल्या देशाप्रती, आपला जो भारत देश आहे, आपल्या भारत देशाला आज स्वतंत्र होऊन जवळजवळ 78 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर हे 78 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्या देशाप्रती आपलं जे प्रेम आहे, आपली सद्भावना आहे, ही आपण समाजापर्यंत पोहोचवायची आणि आपल्या तिरंग्याबद्दल, आपला जो तिरंगा आहे हे आपल्या देशाचं प्रतीक आहे आणि हे देशाच्या प्रतीकाबद्दल जे आपलं प्रेम आहे, जो आदर आहे, हा आदर समाजापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा उद्देश आहे. म्हणून आज रोजी आम्ही हे तिरंगा रॅलीचं नियोजन केलेलं आहे. आपल्या गुरु फाउंडेशनचे अध्यक्ष आणि अश्विन अघमकर हे आणि चौगुले साहेब आणि तसेच इतर सर्व पदाधिकारी आणि सहकारी यांच्या वतीनं हा जो उपक्रम आहे हा आज तिरंगा रॅलीचा राबवण्यात येत आहे. त्याचबरोबर आज रोजी जे गरीब मुलं आहेत किंवा आदिवासी मुलं आहेत किंवा जे आपण अनाथ लोकं म्हणू, अनाथ लोकांना आज काही प्रमाणात अन्न वाटप म्हणा किंवा त्यांना ज्या गरजेच्या वस्तू आहेत ह्या सर्व वस्तू आपण गुरु फाउंडेशनच्या तर्फे वाटण्याचं आजचा जो आमचा उपक्रम आहे हा आम्ही राबविणार आहोत. त्याच्यानंतर
आज 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर जवळपास 75 वर्ष 78 वर्ष उलटून गेली आहेत आणि त्यानंतर आपण जे पहिल्यापासून जे 15 ऑगस्टला जे कार्यक्रम आयोजित करतो, गेली 3-4 वर्ष झालं गुरु फाउंडेशनच्या माध्यमातून जे गोरगरिबांना धान्य वाटप होतं आहे आणि आपल्या नवी मुंबईमध्ये जी रॅली निघते त्या रॅलीमध्ये पण सर्वांना जो लोक गरीब आपल्याला ब्रिजखाली रस्त्याने जिथे पण भेटतील त्यांना धान्य वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी सर्वांना हीच रिक्वेस्ट आहे मला की 15 ऑगस्ट आपला हा खूप मोठा आनंदाचा दिवस आहे, तरी सर्वांनी ह्या दिवशी कमीत कमी सर्व गोरगरिबांना मदत करून आपला स्वातंत्र्य आनंदाने आणि उत्सवाने साजरा करायचा आहे.
आज 78 वर्षापूर्वी आपला देश स्वतंत्र झाला, तर आमचं नवी मुंबई CBD Belapur या ठिकाणी गुरु फाउंडेशन जे आहे ते प्रत्येक वर्षी 4-5 वर्ष झालं गोरगरिबांना शिवजयंती असो, 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, प्रत्येक उपक्रमातून मदत करण्याचा हेतू आहे आमचा. आणि आम्ही प्रत्येकांना प्रत्येक संधीचं औचित्य साधून गोरगरिबांना आमच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी आम्ही मदत करत आहे. तरी गेल्या 15 ऑगस्टच्या वेळेस आम्ही पाली या ठिकाणी अनाथाश्रमला मदत केली होती. तशीच ह्या 15 ऑगस्टला एक नवीन उपक्रम आम्ही राबवत आहोत. असेच प्रत्येक वर्षी आमच्याकडून आमच्या गुरु फाउंडेशन करून नवी मुंबई CBD Belapur यांच्याकडून जेवढी गोरगरिबांना मदत होईल तेवढी आम्ही मदत 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, शिवजयंती अशा वेगवेगळ्या उपक्रमातून करत राहू. तसेच शिवजयंतीला बऱ्यापैकी रक्तदान हे सुद्धा आमच्या फाउंडेशनतर्फे केले जाते.
तरी अशीच मदत आमच्याकडून, आमच्या फाउंडेशनकडून प्रत्येक वेळेस होत राहील.
प्रथम आज ह्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि हा जो तिरंगा रॅलीचा कन्सेप्ट आहे, जो अश्विन आणि अरुण यांच्या संकल्पनेतनं जो CBDमध्ये त्यांनी आणि बाहेरच्या ठिकाणी नव्या मुंबईमध्ये जी रॅली केली आहे ती खूपच म्हणजे चांगला प्रतिसाद आहे त्याला. आणि भरपूर गाड्या असा हा घेऊन जो रॅली निघाली आहे CBDमध्ये, आमच्याकडनं त्याचं स्वागत केलं आहे. प्रशांत पाटील आहेत, त्यांनी त्यांच्या रॅलीचं इकडे स्वागत केलेलं आहे CBD sector 8मध्ये. तर हा जो कन्सेप्ट आहे युवकांना प्रेरणा देणारा आहे, असेच कार्यक्रम या ग्रुपनी करावे जेणेकरून युवक प्रेरित होतील आणि देशभक्ती आजच्याच दिवशी नाही तर सदैव वर्षाचे 365 दिवस ही देशभक्ती, देशासाठी काहीतरी करण्याचे, या समाजामध्ये सोशल कॉन्ट्रीब्युशन, समाजाला काहीतरी परत देण्यासाठी म्हणून ही भावना प्रत्येक युवकामध्ये असली पाहिजे आणि अशाच प्रकारे मोठे कार्यक्रम व्हावे हीच ह्या ग्रुपला निवेदन म्हणा किंवा विनंती माझ्याकडनं.
दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा. आज यंग जनरेशन जे आज मोठ्या प्रमाणात आज या रॅलीमध्ये उतरलेलं आहे, जास्तीत जास्त लोक सहभाग होतील पुढच्या अजून येणाऱ्या रॅलीमध्ये अशी माझी अपेक्षा आहे. आणि यंग यूथ जे आज महाराष्ट्राचं आणि भारताचं भविष्य आहे, ते त्यांनी असंच आपल्या देशाबद्दल, आपल्याबद्दल, आपल्या स्वतंत्र झालेल्या एवढं बलिदान गेलं त्या लोकांच्या त्यांच्याबद्दल सर्वांना माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे आणि आमचे मित्र आबा दळवी, जोशी साहेब यांच्यातर्फे सर्वांना स्वातंत्र्य दिवसाच्या शुभेच्छा.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.